शासकीय माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय बेलदा येथे शाळा प्रवेशोत्सव व पालक बालक मेळाव्यास राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी उपस्थित राहून बालमित्रांना शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना राज्यमंत्री जयस्वाल म्हणाले, नवीन इमारतीच्या चांगल्या कामाचे कौतुक केले व काही सूचनाही केल्या. सरकारी बांधकामाचा दर्जा उत्तम व्हावा यासाठी आपण कायम आग्रही असतो आणि त्यामुळेच रामटेकमधील सर्व सार्वजनिक बांधकामे व रस्ते यांचा दर्जा उत्तम आहे. या आश्रमशाळेला निधीची तरतूद कमी पडू देणार नाही. शिक्षणाचा दर्जा अधिक उंचावण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करायला हवेत. संगणकीय शिक्षणासारख्या आधुनिक कौशल्यांचा दर्जेदार पुरवठा होणे अत्यावश्यक आहे. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी उद्या शहरात गेले तरी ते कुठेही कमी पडता कामा नये, यासाठी योग्य मार्गदर्शन आणि कौशल्यांची गरज आहे. रामटेक व परिसरातील पर्यटन वाढीसाठी सातत्याने प्रयत्न करतो आहे. विद्यार्थ्यांनी देशाचे भविष्य म्हणून महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. समाजासाठी सकारात्मक कार्य करण्याची प्रेरणा शिक्षणातून घ्यावी. ज्ञान, संस्कार आणि सेवाभाव यांची सांगड घालणाऱ्या शिक्षण पद्धतीची गरज आज अधिक भासते, असे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी यावेळी नमूद केले. कार्यक्रमाला सरपंच भांडारकर, माजी जिल्हा परिषद सदस्या शांताताई कुमरे, आकाश पंधरे, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सतीश छपाणे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
आपला सर्वांचा उद्देश आहे की या मुलाला उत्तम दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. उद्याचा भारत घडवण्याचं काम आपण करत आहोत. आणि त्यामुळे आज या कार्यक्रमात मला बोलवलं, मी पाच मिनिटासाठी आलो तर भाषणच एक गोष्ट केलं. मी मंत्री महोदयांना सांगितलं, निरोप पाठवला की थोडासा उशीर होईल. रामटेकच्या शाळेला निरोप पाठवला, कारण की बऱ्याच दिवसानंतर मी इथं आलो, तिथं आलो, जिथं आलो तिथं होत आहे. आणि त्यामुळे एक फक्त आताही मागायचं शिक्षण नाही मागत, A to Z, A to Z कुठल्याच गोष्टीची मागणी करताना कंजूसी करायची नाही. तुम्ही शंभर काय तुम्ही दहा हजार, वीस करा, पंचवीस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.